श्री गुरुदेव दत्त. पुन्हा एकदा नवीन आठवड्यात आमच्या Shree Datta FalJyotish easy astrology या चॅनलवर तुमचे मनापासून स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण 11 ऑगस्ट ते 17 ऑगस्ट या आठवड्याचे राशीभविष्य पाहणार आहात. श्रावण महिन्यातील तिसरा पवित्र सोमवार, अंगारक संकष्टी चतुर्थीचा दुर्मिळ योग आणि श्रीकृष्ण जन्माष्टमीचा मंगलमय सोहळा हे सर्व महत्वाचे दिवस एकाच आठवड्यात येत आहेत. कल्पना करा, हे खास योग तुमच्या राशीसाठी काय घेऊन आले असतील. नमस्कार, मी ज्योतिष विशारद सौ मनीषा दळवी. हा आठवडा तुमच्या आयुष्यात मोठे बदल घडवून आणणार आहे. तुमच्या नोकरी, व्यवसाय, पैसा, कुटुंब, अभ्यास आणि आरोग्य या प्रत्येक पैलूवर ग्रह नक्षत्रांची स्थिती कशी परिणाम करेल हे आपण सविस्तरपणे या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यामुळे तुमच्या राशीचे अचूक राशी भविष्य जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि हो, अशाच महत्त्वपूर्ण आणि अचूक माहितीसाठी आमच्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून आमचे प्रत्येक नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. चला तर मग तुमच्या राशीच्या या आठवड्याच्या प्रवासाला सुरुवात करूया. मेष राशी. या आठवड्यात मेष राशीने निळा व पांढऱ्या रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम नागेश्वराय नमः या मंत्राचा जप नियमित करावा. या आठवड्याची सुरुवात तुमच्यासाठी थोडीशी कंटाळवाणी आणि नकारात्मक असेल. कामात होणारा उशीर आणि अचानक येणाऱ्या अडचणींमुळे महत्त्वाचे निर्णय घेणे थोडेसे कठीण होऊ शकते. नोकरीत अपेक्षित प्रगती तुम्हाला दिसणार नाही आणि काही अडथळे येण्याचीही शक्यता आहे. व्यवसायात मोठे निर्णय घेणे सध्या तरी टाळा. सुरुवातीच्या 2-3 दिवसानंतर कामातील गोंधळ कमी होऊन तुम्हाला पुन्हा लक्ष केंद्रित करता येईल. पैशांच्या बाबतीत मोठे निर्णय घेणे टाळा, कारण काही अडचणींमुळे नुकसान होण्याची शक्यता दिसत आहे. खर्च जपूनच करा व अनावश्यक गुंतवणुकीपासून थोडेसे दूर राहा, नाहीतर तुमचे बजेट बिघडू शकते. सुरुवातीला कामामुळे येणारा ताण कुटुंबातील वातावरणावर परिणाम करू शकतो. मात्र परिस्थिती सुधारताच घरातील वातावरणही सकारात्मक होईल. तुमच्या जीवनातील गोंधळ कमी झाल्यामुळे कुटुंबामध्ये अधिक सलोखा दिसेल. विद्यार्थ्यांनी या आठवड्यात त्यांच्या अभ्यासावर पूर्णपणे लक्ष केंद्रित करावे आणि संयम ठेवावा.
सुरुवातीच्या काळात थोडीशी निराशा जाणवली तरी कठोर परिश्रम केल्यास अपेक्षित यश नक्कीच मिळेल. या आठवड्याची सुरुवात मानसिक तणावाची असू शकते, ज्यामुळे अस्वस्थता जाणवेल. वाहन चालविताना अत्यंत काळजी घ्या. मानसिक शांतीसाठी ध्यान किंवा आध्यात्मिक मार्गाचा अवलंब करणे तुमच्यासाठी खूप फायदेशीर ठरेल. वृषभ राशी. या आठवड्यात वृषभ राशीने लाल व पिवळ्या रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम भोलेश्वराय नमः या मंत्राचा जप नियमित करावा. या आठवड्याची सुरुवात तुमच्यासाठी खूप आशादायक आहे, जी तुमच्या कामात आणि वैयक्तिक आयुष्यामध्ये सकारात्मक बदल घेऊन येईल. तुम्हाला यश आणि चांगल्या संधीही मिळतील. नोकरीमध्ये प्रवासाला जाण्याची संधी मिळू शकते. व्यवसायात मोठी ऑर्डर मिळण्याचीही शक्यता आहे. मनोरंजन, इंटेरियर डिझाईन किंवा फॅशन क्षेत्रातील लोकांना चांगला फायदा होईल. परंतु आठवड्याच्या मध्यानंतर कामांना अचानक विलंब होऊ शकतो. आत्मविश्वास कमी झाल्यामुळे कामावर त्याचा परिणाम दिसून येईल. त्यामुळे मोठे व्यावसायिक निर्णय शक्यतो टाळा आणि अनावश्यक प्रवास करू नका. या आठवड्यात महागड्या सजावटीच्या वस्तू तुम्ही खरेदी करू शकता. मालमत्ता गुंतवणुकीतून तुम्हाला चांगला फायदा मिळण्याचीही शक्यता आहे, ज्यामुळे तुमची आर्थिक बाजू मजबूत होईल. एकूणच आर्थिक स्थिती समाधानकारक राहील आणि तुमच्या बचतीमध्ये नक्की वाढ होईल. कुटुंबात तुमच्या जोडीदारासोबतचे तुमचे नाते अधिक मजबूत होईल, ज्यामुळे घरात अधिक शांतता आणि सुसंवाद वाढेल. विद्यार्थ्यांची एकाग्रता या आठवड्यामध्ये कमी होईल, त्यामुळे सकारात्मक राहण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा आणि अभ्यासात सातत्य ठेवा. आरोग्याच्या बाबतीत तुम्हाला अज्ञात भीती किंवा अस्वस्थता जाणवू शकते. अशा वेळी ध्यानधारणा करणे किंवा प्रार्थना केल्याने तुम्हाला मानसिक शांती परत मिळण्यास नक्की मदत होईल. मिथुन राशी. या आठवड्यात मिथुन राशीने जांभळा व लाल रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम विश्वेश्वराय नमः या मंत्राचा जप नियमित करावा. या आठवड्यात तुम्हाला तुमच्या कामावर आणि निर्णयांवर आत्मविश्वास वाढेल. या आठवड्यात नोकरीमध्ये कमी वेळात अधिक काम कराल. व्यवसायात तुमचे अडकलेले पैसे परत मिळतील, ज्यामुळे तुमची आर्थिक स्थिती सुधारेल. नवीन नोकरी शोधणाऱ्यांना कुटुंब किंवा मित्रांकडून चांगला पाठिंबाही मिळू शकतो. अडकलेले पैसे मिळाल्याने तुमची आर्थिक स्थिती सुधारेल. वडिलोपार्जित मालमत्तेतून तुम्हाला चांगला आर्थिक फायदाही होईल. तुम्ही तुमच्या कुटुंबासोबत अधिक चांगला वेळ घालवू शकाल, ज्यामुळे कौटुंबिक संबंध अधिक मजबूत होतील.
प्रेम करणाऱ्यांना या आठवड्यामध्ये अधिक समजूतदारपणा आणि परस्पर विश्वास अनुभवायला मिळेल. अविवाहित लोकांना त्यांच्या सध्याच्या सामाजिक वर्तुळातूनच एखादा संभाव्य जीवनसाथी मिळू शकेल. विद्यार्थ्यांना त्यांच्या शैक्षणिक योजनांमध्ये लक्षणीय आणि जलद प्रगती साधणे शक्य होईल. त्यांच्या अभ्यासात त्यांना यश मिळेल आणि त्यांना नवीन मार्गही दिसतील, ज्यामुळे त्यांचे भवितव्य उज्ज्वल होऊ शकते. त्यांचे परिश्रम त्यांना परीक्षेमध्ये चांगले यशही मिळवून देतील. या आठवड्यात तुमच्या आरोग्याबद्दल कोणतीही विशेष काळजी करण्याची अजिबात गरज नाही. तुमचा आत्मविश्वास आणि सकारात्मक मनस्थिती आरोग्यासाठी खूप चांगली राहील. तुम्हाला उत्साही आणि ऊर्जावान वाटेल. कर्क राशी. या आठवड्यात कर्क राशीने गुलाबी व करड्या रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम भूतेश्वराय नमः या मंत्राचा जप नियमित करावा. या आठवड्यात तुम्हाला चांगल्या ग्रहांच्या उपस्थितीमुळे यश आणि समाधान मिळेल. नोकरीवर किंवा कामावर नवीन कल्पना सुचतील आणि तुमचा सामाजिक आदरही वाढेल. तुम्ही तुमच्या कलागुणांचा वापर करून घर किंवा कार्यालयामध्ये सुधारणा करू शकता. आठवड्याच्या उत्तरार्धात करिअरच्या योजनांमध्ये सकारात्मक प्रगती होऊ शकते. तुमच्यावर कामाची नवीन जबाबदारी सोपवली जाऊ शकते. वरिष्ठांशी संबंध सुधारतील आणि तुम्ही विरोधकांवर मात करू शकाल. आर्थिक बाबतीत जर काही अडथळे असतील किंवा आर्थिक नुकसान झाले असेल तर ते या काळामध्ये भरून निघण्याची शक्यता दिसत आहे. मार्केटमधील गुंतवणुकीसाठी हा चांगला काळ आहे. कुटुंबात तुम्ही तुमच्या मुलांच्या अभ्यासावर अधिक लक्ष केंद्रित कराल. अविवाहित व्यक्तींना एखादी खास व्यक्ती भेटण्याचीही शक्यता आहे. विद्यार्थी स्वतःचे कौशल्य वाढविण्यासाठी किंवा करिअरमध्ये प्रगती करण्यासाठी उच्च शिक्षणाचा विचार करू शकता. शैक्षणिक बाबतीत चांगली प्रगती दिसून येईल आणि तुम्हाला तुमच्या मेहनतीचे उत्तम फळही मिळेल. आरोग्याच्या बाबतीत जास्त काम करण्यापासून स्वतःला थांबवा, कारण कामाच्या अतिरिक्त ताणामुळे तुम्हाला शारीरिक थकवा आणि मानसिक ताण येऊ शकतो. यासाठी कामातून विश्रांती घ्या आणि मानसिक शांततेसाठी कुठेतरी बाहेर फिरायला जा. सिंह राशी. या आठवड्यात सिंह राशीने निळा व सोनेरी रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम अखंडेश्वराय नमः या मंत्राचा जप नियमित करावा. या आठवड्याची सुरुवात तुमच्यासाठी थोडीशी तणावपूर्ण असू शकते, ज्यामुळे महत्त्वाचे निर्णय घेणे थोडेसे कठीण होईल. नोकरीत तुमची प्रतिमा सुधारण्यासाठी तुम्ही खूप प्रयत्न कराल.
व्यवसायात भागीदारीतील काही रखडलेले वाद या आठवड्यामध्ये सोडवले जाऊ शकतात. तुम्ही मालमत्तेमध्ये गुंतवणूक करण्याचा किंवा तुमच्या राहत्या घराचे नूतनीकरण करण्याचा विचार करत असाल तर फायदेशीर ठरेल. आर्थिक बाबतीत तुम्ही पूर्वी केलेल्या गुंतवणुकीमुळे तुम्हाला आता चांगला नफा मिळू शकतो. या आठवड्यात उत्पन्नाचे नवीन स्रोत निर्माण होण्याचीही शक्यता दिसत आहे. कुटुंबात लहान मुलांच्या आरोग्याकडे या आठवड्यामध्ये विशेष लक्ष द्यावे लागेल. मुलांना हंगामी आजारांचा त्रास जाणवू शकतो. विद्यार्थ्यांचे आठवड्याच्या सुरुवातीला अभ्यासावर लक्ष केंद्रित होणार नाही, पण नंतर हळूहळू अभ्यास वेळेवर पूर्ण होऊ शकतो. नवीन अभ्यासक्रमामध्ये प्रवेश घेतल्याने विद्यार्थ्यांसाठी करिअरच्या चांगल्या संधी उपलब्ध होतील. अभ्यासामध्ये अधिक लक्ष केंद्रित करून परीक्षेमध्ये चांगले यशही तुम्हाला मिळवता येईल. या आठवड्यात तुम्हाला आरोग्याच्या बाबतीत हंगामी आजारांचा त्रास जाणवेल. सर्दी, खोकला, डोकेदुखी यासारख्या समस्या जाणवतील. त्यामुळे दुखणे अंगावर न काढता वेळीच डॉक्टरांचा सल्ला घ्या आणि औषधोपचारही घ्या. कन्या राशी. या आठवड्यात कन्या राशीने जांभळा व पिवळ्या रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम नीलकंठेश्वराय नमः या मंत्राचा जप नियमित करावा. या आठवड्यामध्ये नोकरीच्या ठिकाणी कामात प्रगती होईल आणि तुमच्या मेहनतीला यश मिळेल. सहकाऱ्यांशी छोटे वाद टाळण्यासाठी अधिक सावधपणे संवाद साधा. कामाच्या ठिकाणी नवीन जबाबदाऱ्या मिळण्याचीही शक्यता आहे. या आठवड्यामध्ये व्यवसायात नवीन संधी मिळतील, तसेच नवीन ग्राहक व भागीदार मिळण्याचीही शक्यता आहे. गुंतवणुकीसाठी हा काळ अनुकूल आहे, पण सर्व बाबी तपासून पुढे जा आणि मार्केटिंगवर जास्तीत जास्त लक्ष देण्याचा प्रयत्न करा. या आठवड्यामध्ये आर्थिक नियोजनाला प्राधान्य द्या. गुंतवणुकीसाठी हा काळ अधिक चांगला आहे, पण सावधगिरी बाळगावी लागेल. अनपेक्षित खर्च टाळण्यासाठी बजेटचे काटेकोर पालन करा. या सप्ताहामध्ये कुटुंबात समाधानकारक वातावरण राहील, पण छोट्या छोट्या गैरसमजांमुळे तणाव निर्माण होऊ शकतो. अशा वेळी संवादाने प्रश्न सोडवता येतील. मुलांशी वेळ घालवणे आणि त्यांच्या गरजांकडे लक्ष देणे तुमच्यासाठी अत्यंत गरजेचे आहे. विद्यार्थ्यांची या आठवड्यामध्ये अभ्यासात एकाग्रता वाढेल आणि नवीन विषय शिकण्यासाठी हा काळ अनुकूल आहे. प्रोजेक्ट्स किंवा स्पर्धा परीक्षांसाठी मेहनत आणि योग्य व्यक्तीचे मार्गदर्शन खूप उपयुक्त ठरेल. आरोग्याच्या बाबतीत पचन संस्थेची काळजी घ्या. जंक फूड टाळा आणि संतुलित आहार घ्या. हलका व्यायाम आणि नियमित विश्रांती आरोग्यासाठी खूप फायदेशीर ठरेल.
तूळ राशी. या आठवड्यात तूळ राशीने जांभळा व पिवळ्या रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम योगेश्वराय नमः या मंत्राचा जप नियमित करावा. कामाच्या ठिकाणी तुमची स्थिती मजबूत असेल. व्यवसायात सहकाऱ्यांशी तुमचे संबंधही चांगले राहतील, जे कामासाठी खूप अनुकूल आहे. मालमत्तेच्या खरेदी विक्रीतून नफा मिळण्याचीही शक्यता आहे. तुमच्या सल्ल्याचा लोकांना नक्की फायदा होईल, ज्यामुळे तुमचा प्रभाव वाढेल. कौटुंबिक समस्या सोडवता येतील आणि घरात शांतता नांदेल. उच्च शिक्षणासाठी स्पर्धात्मक परीक्षांमध्ये तुम्हाला उत्कृष्ट निकाल मिळू शकतात. कामाच्या ठिकाणी होणाऱ्या राजकारणाचा तुमच्यावर परिणाम होणार नाही, ज्यामुळे तुम्ही कामावर लक्ष केंद्रित करू शकाल. बुधवार नंतरचा काळ खूप शुभ आहे, त्यामुळे या दिवसांमध्ये महत्त्वाचे निर्णय घ्या. आठवड्याचे पहिले 2 दिवस शुभ राहणार नाही, त्यामुळे या काळात कोणतेही महत्त्वाचे काम अजिबात हाती घेऊ नका. छुप्या शत्रूंमुळे तुम्हाला त्रास होईल, त्यामुळे सावधगिरी बाळगा. लोकांशी मतभेद होऊ शकतात, त्यामुळे बोलताना थोडासा संयम ठेवा. सरकारी कामात तुम्हाला कायदेशीर अडचणींना सामोरे जावे लागेल, त्यामुळे आवश्यक कागदपत्रे सुरक्षित ठेवा. काही मोठ्या प्रकरणांमध्ये अडचण येऊ शकते, त्यामुळे सतर्क राहा. वैवाहिक संबंधामध्ये परस्पर संवाद कमी होऊ देऊ नका, अन्यथा गैरसमज वाढू शकतात. आरोग्याच्या बाबतीत नसांमध्ये कडकपणाची समस्या असू शकते, त्यामुळे वेळीच डॉक्टरांचा सल्ला घ्या. वृश्चिक राशी. या आठवड्यात वृश्चिक राशीने निळा व चंदेरी रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम परमेश्वराय नमः या मंत्राचा जप नियमित करावा. या आठवड्यात व्यवसायात काही नवीन काम सुरू करू शकाल, याचा पुढे जाऊन तुम्हाला फायदा होईल. मुलांसोबत चांगला वेळ घालवल्याने कुटुंबामध्ये आनंद वाढेल. मित्रांबरोबर विशेष विषयांवर चर्चा केल्याने नवीन कल्पना मिळतील. तुम्हाला जुन्या आरोग्य समस्यांपासून मुक्तता मिळेल, ज्यामुळे तुम्हाला आराम वाटू शकेल. सरकारी नोकरी करणाऱ्या लोकांना पदोन्नती मिळू शकते, तसेच त्यांच्या कामाला योग्य दिशाही मिळेल. राजकारणाशी संबंधित लोकांच्या जनसंपर्काचे वर्तुळ वाढेल, ज्यामुळे त्यांचा प्रभाव वाढेल. तुम्ही आध्यात्मिक विचारांच्या प्रभावाखाली असाल, त्यामुळे तुम्हाला मानसिक शांती मिळेल. रविवार, सोमवार आणि शनिवार हे दिवस तुमच्यासाठी चांगले राहतील. या दिवसांचा सदुपयोग करून घ्या. या आठवड्यामध्ये तुमचे खर्च झपाट्याने वाढू शकतात. धोकादायक गुंतवणूक तुमच्यासाठी खूप हानिकारक ठरू शकते, म्हणून कोणताही निर्णय घेण्यापूर्वी अगदी विचारपूर्वक पाऊल टाका.
अति आत्मविश्वासामध्ये अचानक कोणताही महत्त्वाचा निर्णय घेऊ नका, अन्यथा नुकसान होण्याची शक्यता दिसत आहे. कुटुंबात शिस्त राखणे अगदी महत्त्वाचे आहे. मंगळवारी कुटुंबात भांडण होऊ शकते. तुमचे वर्तन तुमची प्रतिमा खराब करू शकते, म्हणून शांत राहा. पुरेशा प्रमाणात पाणी प्या, यामुळे गॅस आणि बद्धकोष्ठता इत्यादी समस्यांपासून तुम्हाला आराम मिळेल. धनु राशी. या आठवड्यात धनुराशीने लाल व सोनेरी रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम वीरभद्रेश्वराय नमः या मंत्राचा जप नियमित करावा. या आठवड्याची सुरुवात तुमच्या व्यवसायासाठी खूप शुभ आहे. ग्रहांची स्थिती तुमच्यासाठी खूप अनुकूल असेल, त्यामुळे तुम्हाला यश मिळेल. तुम्हाला जुन्या आजारांपासून आराम मिळेल आणि तुमचे आरोग्यही सुधारेल. राजकारणाशी संबंधित लोकांची समाजामध्ये प्रतिमा मजबूत होईल आणि त्यांचा प्रभावही वाढेल. तुम्ही वैवाहिक संबंधांचा पुरेपूर आनंद घ्याल. मुले अभ्यासामध्ये चांगली कामगिरी करू शकतील. नोकरीच्या शोधात असलेल्या तरुणांसाठी हा आठवडा अनुकूल राहील आणि त्यांना मुलाखतीमध्ये यश मिळण्याचीही शक्यता आहे. रविवार आणि बुधवार महत्त्वाच्या कामांसाठी अनुकूल आहेत. या दिवसांचा सदुपयोग करून घ्या. कामाच्या ठिकाणी सहकाऱ्यांशी मतभेद होऊ शकतात. मोठ्यांशी चांगले संबंध ठेवा, कारण ते तुमच्यासाठी मार्गदर्शक ठरतील. तुमच्या अहंकारामुळे तुमचे नातेवाईक रागावू शकतात, त्यामुळे आपल्या बोलण्यावर आणि वागण्यावर थोडेसे नियंत्रण ठेवा. रक्तदाबाच्या रुग्णांनी त्यांच्या आरोग्याची विशेष काळजी घ्यावी. शुक्रवारी घरी भांडणे होऊ शकतात, त्यामुळे शांतता राखण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा. आठवड्याच्या शेवटी निरुपयोगी गोष्टींमध्ये तुमचा वेळ अजिबात वाया घालवू नका. नकारात्मक स्वभावाच्या लोकांशी असलेले संबंध तुम्हाला मानसिकदृष्ट्या त्रास देऊ शकतात, म्हणून अशा लोकांपासून थोडेसे दूरच राहा. मकर राशी. या आठवड्यात मकर राशीने जांभळ्या व पांढऱ्या रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम महायोगेश्वराय नमः या मंत्राचा जप नियमित करावा. या आठवड्याची सुरुवात खूप शुभ राहील. विद्यार्थी अभ्यासात उत्तम कामगिरी करतील. कुटुंबातील सदस्यांच्या गरजा पूर्ण करण्यासाठी पैसे खर्च होतील. कामाच्या ठिकाणी वरिष्ठ अधिकाऱ्यांचे सहकार्य तुम्हाला मिळेल. वैवाहिक जीवनामध्ये प्रेम वाढेल आणि नातेसंबंध अधिक दृढही होतील. या आठवड्यामध्ये तुम्हाला प्रलंबित पैसे मिळू शकतात. कामाच्या ठिकाणी कामाचा ताण कमी होईल आणि तुमची कामे कमी प्रयत्नात पूर्ण होतील. समाजामध्ये तुमची प्रतिष्ठा वाढेल, ज्यामुळे तुम्हाला मान सन्मान मिळू शकेल.
कायदेशीर बाबींच्या त्रासातून तुम्हाला आराम मिळेल. बुधवार आणि शुक्रवार चांगले दिवस असतील, त्यामुळे या दिवसांचा उपयोग करून घ्या. या दिवसातील प्रवास खूप शुभ राहील. या आठवड्यामध्ये दिनचर्येमध्ये असंतुलनाची समस्या असेल. हवामानाचा तुमच्या आरोग्यावर विपरीत परिणाम होऊ शकतो. आठवड्याच्या मध्याची सुरुवात तुमच्यासाठी शुभ नाही. अनोळखी लोकांवर अजिबात जास्त विश्वास ठेवू नका, नाहीतर तुमची फसवणूक होऊ शकते. आळसामुळे तुमचे काम वेळेवर पूर्ण होऊ शकणार नाही. ऑनलाईन शॉपिंगमुळे तुम्ही असमाधानी असू शकता, त्यामुळे खरेदी करताना आधी नीट विचार करा. काही गडबडीमध्ये तुमचे काम बिघडण्याची दाट शक्यता दिसत आहे, म्हणून संयमाने काम करा. जोडीदाराच्या सल्ल्याला महत्त्व दिल्याने तुमचा नक्कीच फायदा होईल. कुंभ राशी. या आठवड्यात कुंभ राशीने गुलाबी व पिवळ्या रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम सर्वेश्वराय नमः या मंत्राचा जप नियमित करावा. या आठवड्यात तुमचा बॉस तुमच्या कामाच्या पद्धतीवर खूप खुश असेल. घरात आनंदी वातावरण असेल आणि तुम्ही तुमच्या कुटुंबासोबत चांगला वेळही घालवू शकाल. गुरुवार नंतरचा वेळ खूप चांगला असल्यामुळे या काळात महत्त्वाची कामे पूर्ण करून घ्या. तुम्ही नवीन व्यवसाय सुरू करण्यासाठी कर्ज घेऊ शकता, जे तुमच्या व्यवसायाच्या विस्तारासाठी खूप फायदेशीर ठरेल. तुमचे सर्व काम शांततेत पूर्ण होईल. जुन्या संपर्कांचा तुम्हाला फायदा होईल. यातून अविवाहित लोकांसाठी लग्न निश्चित होऊ शकते. मोठ्या भावंडांसोबत तुमचे विचार शेअर करणे तुमच्यासाठी चांगले होईल. आठवड्याच्या सुरुवातीला तुम्हाला तुमच्या नोकरीची चिंता वाटू शकते. तुम्ही तुमच्या छंदांवर गरजेपेक्षा जास्त पैसे खर्च करू शकता, त्यामुळे खर्चावर नियंत्रण ठेवा. सोमवारी तुमचे मन अस्वस्थ असेल, यामुळे शांत राहण्याचा प्रयत्न करा. तुम्हाला बँकिंगशी संबंधित बाबींमध्ये समस्या येऊ शकतात. तसेच आर्थिक व्यवहारामध्ये तुम्हाला खूप सावधगिरी बाळगावी लागेल. राजकारणाशी संबंधित लोकांची प्रतिष्ठा कमी होऊ शकते, त्यामुळे सार्वजनिक जीवनामध्ये जरा सावधच राहा. तुम्हाला रिअल इस्टेटमध्ये अडचणी येऊ शकतात, त्यामुळे या क्षेत्रात कोणताही निर्णय घेण्यापूर्वी नीट विचारपूर्वक घ्या. तुमच्या हातून काही चुकीच्या गोष्टी होऊ शकतात, त्यामुळे विचारपूर्वक काम करा.
मीन राशी. या आठवड्यात मीन राशीने निळा व करड्या रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम उमा महेश्वराय नमः या मंत्राचा जप नियमित करावा. या आठवड्याची सुरुवात तुमच्यासाठी खूप शुभ राहील. रविवारी तुम्ही एखाद्या शुभ कारणासाठी प्रवास करू शकता. आठवड्याच्या मध्यभागी तुम्ही एखाद्या योजनेमध्ये गुंतवणूक केल्याने तुमच्यासाठी फायदेशीर ठरू शकते. जुन्या कल्पना सोडून देऊन तुम्ही नवीन कल्पनांकडे आकर्षित व्हाल, ज्यामुळे तुमच्या कामात नाविन्य येईल. चित्रपट आणि सर्जनशील कार्याशी संबंधित लोकांसाठी हा आठवडा खूप शुभ आहे. तुमच्या पालकांच्या आशीर्वादाने तुमचे काम यशस्वी होईल. बँकिंगशी संबंधित करिअरमध्ये उच्च पद मिळण्याचीही शक्यता दिसत आहे. कुटुंबातील सदस्यांचा पाठिंबा तुमचे मनोबल वाढविण्यामध्ये महत्त्वाची भूमिका बजावेल. आव्हानात्मक कामांसाठी तुमचे मन उत्साहित असेल, ज्यामुळे तुम्ही नवीन गोष्टी शिकू शकाल. या आठवड्यात मालमत्तेशी संबंधित प्रकरणे वाढू शकतात. इतरांशी बोलताना खूप काळजी घ्या, गैरसमज निर्माण होऊ शकतात. कामाच्या ठिकाणी तुम्हाला अधिक मेहनत घ्यावी लागणार आहे. लोक तुमची दिशाभूल करण्याचा प्रयत्न करतील. तुमच्या चुका लपवण्याऐवजी त्या दूर करण्याचा प्रयत्न करा, यामुळे तुमची प्रतिमा सुधारेल. तुम्हाला पोटदुखीची तक्रार जाणवू शकते, यासाठी आहाराची विशेष काळजी घ्या. बुधवार आणि गुरुवारी तुम्ही थोडे अस्वस्थ असाल, त्यामुळे या दिवसांमध्ये मन शांत ठेवण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा. तर हे होते या आठवड्याचे तुमचे राशी भविष्य. मला खात्री आहे की श्रावणी सोमवार, अंगारक संकष्ट चतुर्थी आणि श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या या विशेष योगामध्ये तुम्हाला तुमच्या राशीनुसार योग्य मार्गदर्शन मिळाले असेल. या आठवड्यात तुम्हाला मिळालेल्या संधींचा पुरेपूर फायदा घ्या आणि आलेल्या आव्हानांना आत्मविश्वासाने सामोरे जा. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. तुमच्या प्रतिक्रिया आमच्यासाठी खूप महत्त्वाच्या आहेत. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल आणि त्यातील माहिती उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करायला अजिबात विसरू नका. तुमचे मित्र, सहकारी, नातेवाईक यांच्या ग्रुपमध्ये हा व्हिडिओ नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांनाही या महत्त्वपूर्ण आठवड्याचे मार्गदर्शन मिळू शकेल. अशाच प्रकारच्या ज्योतिषीय माहितीसाठी व राशी भविष्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आमचे हे नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. चला तर मग पुढच्या आठवड्यामध्ये पुन्हा भेटूया एका नवीन राशी भविष्यासह. तोपर्यंत शांत रहा, सकारात्मक रहा आणि हो, स्वतःची काळजीही घ्या. श्री स्वामी समर्थ.